नमस्कार. जज साहेबांना खूपच वाईट वाटलेलं असतं, त्यामुळे जज साहेबांनी जानकीला 24 तासाची वेळ दिलेली असते. त्यावेळेला जज साहेब म्हणालेले असतात, जानकी मी सुद्धा एक आई आहे आणि म्हणूनच मी तुला सांगते, तू 24 तास घे आणि तुझ्या आईला शोधून काढ. तेव्हा ऐश्वर्या आणि सारंगची तर बोलतीच बंद झालेली असते. त्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. इकडे जानकी घरी आलेली असते. त्यावेळेला सौमित्र जानकीला बोलतो, जानकी वहिनी काय करणार आहे 24 तासाच्या आत? जानकी वहिनी स्वतःच्या मनाला विचार, खरोखर आपल्याला 24 तासाच्या आत तुझ्या आईला शोधता येईल का? तेव्हा जानकी बोलते, रात्र एक करीन, पण काहीही झालं तरीसुद्धा माझ्या आईला मी शोधूनच काढेन. तेव्हा ऋषिकेश बोलतो, जानकी मी तुझ्या सोबत आहे, तू काळजी करायची गरज नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच खुश होते. इकडे मात्र ऐश्वर्या आणि सारंग घाबरलेले असतात. ऐश्वर्या सारंगला बोलते, समजा ती बाई जानकीला सापडली तर काय होईल? तेव्हा सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा, काही झालं तरी जानकी वहिनी लताबाईंपर्यंत पोहोचणारच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, आपल्याला असं गाफील राहून चालणार नाही. काही झालं तरी आपल्याला काही ना काहीतरी निर्णय घेतले पाहिजेत. ती जानकी किती हुशार आहे तुम्हाला तर चांगलंच माहिती आहे. ती जानकी काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. आपल्याला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे. तेव्हा लगेच मोठ्यानी काही झालं तरीसुद्धा सारंग बोलतो, ऐश्वर्या तुम्ही शांत व्हा. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, अजिबात नाही, मला शांत वगैरे व्हायचंच नाही आहे. आता मात्र मला लवकरात लवकर पाऊल टाकावंच लागेल. इकडे जानकीला एक काहीतरी भेटलेलं असतं आणि लताबाई गोडावनामध्ये आहेत हे जानकीला कळलेलं असतं. जानकी गोडावनमध्ये पोहोचलेली असते. ती मोठमोठ्यानी आई आई तू कुठे आहेस अशी हाका मारत असते. लताबाईंना जानकीचा आवाज येतो. लताबाईंच्या तोंडाला पट्टी बांधलेली असते, त्यामुळे त्यांना बोलता येत नसतं. लताबाई मोठ्यानी मोठ्याने ओरडण्याचा प्रयत्न करत असतात, पण शेवटी डोक्याने जोरात बॉक्सला धडक मारतात, त्यामुळे बॉक्स खाली पडतात आणि जानकीचं लक्ष स्वतःच्या आईकडे जातं. तेव्हा मात्र जानकी मोठ्याने ओरडते, आई आई तू इथे आहेस. आणि जानकी लताबाईंच्या जवळ येऊन त्यांना सोडवते. पण तेवढ्यात मात्र तिथे ऐश्वर्याचे गुंड टपकलेले असतात. ऐश्वर्याचे गुंड आल्यानंतर जानकी बोलते, हे बघा, उगाच माझ्याशी पंगा घेऊ नका, तुम्ही आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा लगेच ते गुंड हसायला लागतात आणि म्हणतात, तुझ्याशी आणि आम्ही पंगा घेतोय? अगं तुझी लायकी काय? खरोखर तू आम्हाला भारी पडणार आहेस का? उलट तू इथे येऊन चूक केलीस, आता तुला सुद्धा इथंच बांधून ठेवणार. तेवढ्यात मात्र जानकीचं लक्ष तिथे असलेल्या एका टेबलावर जातं आणि जानकी तो टेबल उचलते आणि त्या लोकांच्या दिशेने फेकते. त्या गुंडांच्या दिशेने फेकल्यानंतर तो टेबल जाऊन त्यांच्या डोक्यांनाच लागतो.
तेवढ्यात मात्र जानकी लताचा हात धरते आणि तिथून पळत जाणार. तेवढ्यात मात्र एक गुंड लताचा पायच धरतो. तेवढ्यात मात्र जानकी मोठ्याने ओरडते, आई आई काय झालं? तेवढ्यात मात्र जानकीचं लक्ष त्या गुंडांकडे जातं आणि जानकी जोरात त्याच्या लात हातावर मारते. त्यामुळे जानकीची चप्पल चांगलीच त्या माणसाच्या हाताला लागलेली असते. तेव्हा तो मोठमोठ्याने ओरडायला लागतो. तेवढ्यात मात्र तो जानकीचा पाय जोरात ओढतो आणि जानकी डोक्यावर आपटलेली असते. जानकीच्या डोक्यातून रक्त येत असतं. त्यावेळेला लगेच मोठ्यानी लता बोलते, जानकी जानकी काय झालं? जानकी बरी आहेस ना? जानकी अगं किती रक्त येत आहे? तेव्हा जानकी बोलते, आई चल, आपल्याकडे वेळ नाही आहे, आई चल. आणि जानकी लताबाईंचा हात धरते आणि त्यांना धावत पळत तिथून घेऊन जात असते. तेवढ्यात मात्र ऐश्वर्या समोरून आलेली असते. ऐश्वर्याला बघता जानकी एका खोलीत जाऊन लपते. ऐश्वर्या म्हणते, काही झालं तरी इथे गोंधळ व्हायला नको, एकदाचा त्या लताबाईचा तोंड बंद केलं पाहिजे, कायमचं तिला संपवलं पाहिजे. काही झालं तरी ती लताबाई मात्र आता जिवंत राहिली नाही पाहिजे आणि त्यासाठी मी काही प्रयत्न करेन, पण त्या लताला मात्र मी जिवंत ठेवणार नाही, तिला सोडणार नाही, मी तिची लायकी तिला दाखवणार. तेवढ्यात ऐश्वर्या त्या रूममध्ये गेलेली असते आणि जानकी तिच्या आईला घेऊन कोर्टामध्ये पोचलेली असते. ऐश्वर्या इकडे गोडावनमध्ये येते आणि तिच्या गुंडांची अवस्था बघून ती जोरात भिंतीवरती हात आपटते आणि म्हणते, शिट, अरे गेली गेली ती जानकी, स्वतःच्या आईला सोडून प्रत्येक प्लॅनवरती माझ्या पाणी फिरवते. आता काय करू मी? आता जर का म्हातारीन सत्य ओकलं आणि तिने माझं नाव घेतलं तर मी मात्र फासावर लटकलेच. आता तर मला समजतच नाही की काय करावं ते, पण मी शांत नाही बसणार, एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. आणि तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या संपलं सर्व. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग जरा तुमच्या ना तोंडाला आवर घाला, तुम्ही कधीच पॉझिटिव्ह बोलू शकत नाही का? सारंग प्रत्येक वेळेला या गोष्टीवरती तुम्ही येता, पण जरा विचार करा मी काय काय धडपडत असते ते. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता संपलं सर्व, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार नाही करायचा. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरीसुद्धा मी एकेकाला सोडणार नाही. त्या जानकीला काय करायचं आहे ते करू देत, पण मी मात्र एकेकाला एकेकाची लायकी दाखवणारच. तेव्हा मात्र जानकी खूप चिडलेली असते. इकडे ऐश्वर्या आणि सारंग कोर्टात पोचलेले असतात. जज साहेब म्हणत असतात, जानकी जानकी काय झालं? तुला 24 तासाची मुदत दिली होती, तेव्हा ऋषिकेश जानकीकडे बघतो आणि म्हणतो, जानकी अगं एवढी रक्तबंबाळ कशी काय झालीस? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश काही नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी जज साहेब बोलतात, काय झालंय मला सांगणार आहेस का? जानकी तुला दिलेल्या मुदतीचा तू फायदा केलायस का? तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगू का जज साहेब, तुमच्यामुळे मी या संधीचा फायदा घेऊ शकले. तुमच्यामुळे इतक्या वर्षांनी मला माझी आई भेटली, त्याचं कारण मी तुम्हाला सांगूच शकत नाही. खरं सांगायचं तर जज साहेब, मी माझ्या संधीचा फायदा घेतलाय आणि तुम्ही दिलेल्या संधीचं मी सोनं केलंय. आई प्लीज ये आतमध्ये. तेवढ्यात लताबाई आतमध्ये आलेल्या असतात. लताबाई आत आल्यानंतर जानकी लताबाईंकडे बघते तेव्हा मात्र तिला खूप आनंद होतो. तेव्हा सगळेजण थक्कच होतात. त्या सुमित्राच्या चेहऱ्यावरचा तर चांगलाच रंग उडालेला असतो. लताबाई विटनेस बॉक्समध्ये येतात तेव्हा जज साहेब म्हणतात, तुम्हाला कुणी किडनॅप केलं होतं? तुमच्या मुलीने तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला का? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, अहो काय बोलताय तुम्ही जज साहेब, माझी मुलगी आणि मला मारेल? तुम्हाला वाटलंच कसं जज साहेब? अहो माझी मुलगी कुणाचा खून नाही हो करू शकत. ती एकतर माणसांना एकत्र आणण्याची कामं करते किंवा माणसांना जोडून ठेवते, पण माझी मुलगी कोणालाही आयुष्यातून संपवणार नाही. खरं तर हे काम तिच्या जावेने म्हणजेच ऐश्वर्या सारंग रणदिवे आणि सारंग रणदिवे यांनी केलेलं आहे. हे ऐकताच सुमित्राच्या पायाखालची जमीन सरकते. तेव्हा मात्र लताबाई सगळं काही सांकेतिक भाषेमध्ये जज साहेबांना सांगत असतात आणि ते ऐकल्यानंतर मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. ऐश्वर्या आणि सारंग जेल कोर्टामध्ये आलेले नसतात. तेव्हा जज साहेब पोलिसांना सांगतात की लवकरात लवकर ऐश्वर्या रणदिवे आणि सारंग रणदिवे यांना अरेस्ट करा आणि यांना लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे असं काहीतरी बघा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब हो असं बोलतात. त्याच वेळेला ऋषिकेश जानकीजवळ जातो आणि जानकीला बोलतो, जानकी शेवटी करून दाखवलंसच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या आणि सारंग जेलमध्ये जातील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.